Shrinath enterprises. पत्ता: श्रीनाथ एंटरप्राइजेस, गौरक्षण कॉम्प्लेक्स, नांदुरा रोड, जळगाव जामोद. आता सबसिडी मध्ये मोठी वाढ. आता घरावर सोलर बसवणं फायनान्स मुळे झालं अधिक सोपं. तसेच आमच्या इथे गृह उद्योगासाठी लागणाऱ्या मशीन मिळतील. सोलर रूफ टॉप क्षमता, ग्राहकांच्या खात्यामध्ये जमा होणारं अनुदान सबसिडी. 1 किलोवॅट 30,000 रुपये, 2 किलोवॅट 60,000 रुपये, 3 किलोवॅट 78,000 रुपये, 3 किलोवॅटच्या पुढे 78,000 रुपये. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजना. वीज वापर 150 युनिट, सौर प्रकल्प क्षमता 1 ते 2 किलोवॅट आणि मिळणारी सबसिडी 30,000 ते 60,000. वीज वापर 150 ते 300 युनिट, सौर प्रकल्प क्षमता 2 ते 3 किलोवॅट आणि मिळणारी सबसिडी 60 ते 78,000 रुपये. वीज वापर 300 युनिटच्या पुढे, सौर प्रकल्प क्षमता 3 किलोवॅट पुढे आणि मिळणारी सबसिडी रुपये 78,000. प्रति किलोवॅट 30,000 सबसिडी मिळणार. जास्तीत जास्त 78,000 सबसिडी. त्वरा करा. शर्ती अटी लागू. जास्तीत जास्त 78,000 रुपये सबसिडी. त्वरा करा. सोलर रूफटॉपचे अनुदान सबसिडी कोणाला मिळू शकते? एक, महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना. दोन, सर्व हाऊसिंग सोसायटी. तीन, राहत्या घरांसाठी. आवश्यक कागदपत्र: आधार कार्ड, बचत खाते, चालू वीज bill, society NOC. Solar rooftop, solar water heater आणि सर्व प्रकारचे सौर ऊर्जा उपकरणे मिळतील. आमचा पत्ता: श्रीनाथ एंटरप्राइजेस, गौरक्षण कॉम्प्लेक्स, नांदुरा रोड, जळगाव जामोद. संपर्क: 7588080332. संपर्क: 9403080606.